आज आम्ही गोजूबावी या गावामध्ये आलेलो आहोत एम आय डीशी एरिया आहे बारामतीच्या लगत जे हे विमानतळ आहे इथं बघा आम्ही इथं येऊन उभं राहिल्यानंतर चार पाच मिनटाच्या कालावधीमध्ये जवळजवळ तीन ते चार विमानांची उड्डाणं एका पाटोपाठ एक इथं घेरट्या घालत आहे या वस्तीवरती खरं तर हे पंचशील नगर गोजूबावीमध्ये आम्ही आत्ता उभे आहोत आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं होलार वतन सुतार वतन मातंग वतन आणि महारवत याच्या महार शेकडो एकर जमिनी या विमानतळासाठी आणि परत दुश्वान काय डॉग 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 साठी म्हणजे बारामतीचा विकास कुणीकडे चालला आहे तर एका बाजूला आकाशातून विमानं उडत आहेत आणि दुसऱ्या बाजूला दलितांची वतनाच्या जमिनी कवडी मोलामध्ये कवडी मोलामध्ये काही जागा कवडी मोलामध्ये घेतली बाकी तर बाकीच्या जमिनीवरती त्यांचा डोळा आहे आणि म्हणजे कुलंगी कुत्र्यांना खाऊ घालणं जोपासणं वाढवणं बघा आत्ता लगेच तिकडे दाखल आता आत्ता लगेच आम्ही दोन वाहतो आमच्यामधली विमान उडतं आहे तर थोरा मोठ्यांचे शौक या विमानातून ते केलं पाहिजे आम्ही त्याला विरोध असायचं काही कारण नाही पण आज या जमिनींच्या किमती जर बघितल्या तर ह्या याचा दर हा आकाशाला भिडलेला आहे खूप किमतीच्या या जमिनी आहेत आणि जे प्रकल्पग्रस्त आहेत ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांना मोबदल्याचं सोडा पण त्यांना या प्रकल्पग्रस्ताचा दाखलासुद्धा मिळत नाही आणि उरलेली शेकडो एकर जमीन घशात घालण्याचा प्रयत्न या बारामतीचा विकास करणाऱ्या पवार ईस्ट इंडिया कंपनीनं या लोकांना देशधडीला लावलेलं आहे आता आमच्या माता भगिनी आहेत त्यांचीही आम्ही मनोगतं ऐकली आता बोलत असता असता बघा दुसरं एक विमान आता लगेच आलेलं आहे तेही बघा म्हणजे आम्हाला तुम्हाला सांगायचं एकच आहे की इकडं माणसांना जगायला जगायला माणसं मोतात आहेत आणि दुसऱ्या बाजूला मात्र कशा पद्धतीचा विकास चालू आहे हे मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे काळूराम चौधरी आम्ही आमची सगळी मंडळी आम्ही इथं आलेलो आहोत म्हणजे वतनी जमिनी फक्त प्रकल्पांना कशा लागतात किंवा आपल्या पदाचा गैरवापर करून आपण या महाराष्ट्रामध्ये फक्त गोजूबावीच नाही <coughs> प्रत्येक शहराच्या ठिकाणी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी या वतनी जमिनींच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीचं गैरकारभारो या महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्याकडून झालेलं आहे मुंबईमधील आणि बारामती तालुक्यातील मातंग समाज महार समाज रामोशी समाज टाकारी वतन सुतारांचं वतन किंवा बहुजन समाजाच्या सगळ्या ज्या जमिनी आहेत ह्या जमिनी बेकायदेशीरित्या आम्हाला दहा हजार रुपयाचा रेट दिला आहे आणि ते दहा हजार रुपये पवारसाहेब मुख्यमंत्री असताना खिल्लारीला भूकंप झाला म्हणून आमचं पैसे तुम्ही खिल्लारीला वापरलं चार वर्षानंतर आम्हाला बारा हजार रुपयाने रेट दिलेला आहे मग तुम्ही त्यावेळेस म्हणला होता की आमची लोकं